नमस्कार प्रेक्षकांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे एपिसोड्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग मात्र खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण आता पुढील भागामध्ये इथे खूप छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. आता इथे जी काही आपली आरू आहे ती आता एका स्पर्धेमध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं असतं आणि त्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केल्याच्यानंतर इथे वेगवेगळे टास्क इथे जजेसने त्यांना दिलेले असतात आणि त्याच निमित्ताने इथे आता जात्यावरती धान्य दळण्याचा इथे टास्क दिलेला असतो. आणि आरू तर मुळात गायिका आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि त्याच निमित्ताने इथे आता तिला सुंदर ओवी गाण्यासाठी आग्रह केलेला असतो आणि सुंदर ओवी गा म्हणून सांगितलेलं असतं आणि तुमच्या गोड आवाजात आम्हाला सुद्धा ऐकायची संधी मिळेल असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि आरूसुद्धा अक्षरशः एवढी सुंदर ओवी गाते आणि ती गायल्यानंतर सगळ्यांना खूप छान आरूचं कौतुक वाटत असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही आपले बाकीचे कंटेंट्स असतात त्यांना मात्र काही येत नसतं. अक्षरशः हा विषय घेतला तर संजना आणि अनिरुद्धचा, त्यांना जात्याचा खुंटा कसा बसवतात, जातं कुठल्या दिशेने कसं फिरवतात, त्यातून पीठ कसं येतं, दळण कसं दळलं जातं, ह्या गोष्टी काहीच माहिती नसतात. आणि आता इथे जी काही आपली आरू आहे, आरू या स्पर्धेची विजयी ठरलेली असते आणि त्यामुळे इथे जो काही अनिरुद्ध आणि संजनाचे प्रयत्न जे असतात त्यांनी इथे आरूला हरवण्यासाठी खूप काही कुरघोडी केलेल्या असतात, खूप काही त्यांनी प्रोसेस केलेली असते. अक्षरशः अरुंधतीला हरवण्यासाठीच ते ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट झालेले आहेत, हे सुद्धा तितकंच खरं आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.